कर्नाटकमध्ये पिटबुल जातीच्या श्वानानं मालकाच्या कुटुंबाला आणि काही कामगारांना वाचवलंय. भीमा नावाच्या 6 वर्षाच्या पिटबुलनं 12 फूट लांबीच्या सापाशी 40 मिनिटांच्या झुंजी दिलेल्या आहेत. त्यांना आपल्या मालकाला तर वाचवलं, पण यामध्ये सर्पदंशामुळे ह्या श्वानाचा मृत्यू झालेला आहे. श्वान हे आपल्या मालकाप्रती निष्ठावान असतात, त्याचं हे उत्तम उदाहरण कर्नाटकमधलं आपण पाहतोय. पिटबुलनं कुटुंबाला कोब्रापासून वाचवलेलं आहे. कर्नाटकमधली ही घटना आहे. कुटुंबाला आणि कामगारांना कोब्रापासून ह्या श्वानानं वाचवलेलं आहे. 40 मिनिटांची झुंज ह्या पिटबुलनं दिलेली आहे आणि या झुंजीनंतर पिटबुलचा मात्र मृत्यू झालेला आहे.
पिटबुल हा स्वतःच्या मालकाशी एकनिष्ठ असतो. तो स्वतःच्या मालकाचं संरक्षण करण्यासाठी तेवढाच तात्पर्य असतो. कारण आत्ताच हल्ली घडलेला कर्नाटकमध्ये घटना आहे की आपल्या मालकाला विषारी साप चावण्यास येत होता, त्यावेळेस त्या पिटबुलने त्याच्यावर हल्ला केला आणि त्याचे 11 तुकडे केले. त्या सापाचं विष पिटबुलच्या अंगामध्ये भिनलं आणि तो तिथेच मरण पावला. अशा प्रकारचे डॉग म्हणून पिटबुलची जात आहे.